कारण लहानपणापासूनची इच्छा होती की आपल्या घरीसुद्धा बाप्पाचं आगमन व्हावं, मूर्ती आपण आणावी आणि गणेशोत्सव साजरा करावा. पण आई म्हणाली होती, नाही नाही, तू जेव्हा स्वतःचं घर घेशील त्यावेळेला सुरू करूया आपण. बाप्पामुळे हे कुठेतरी झालंय, हे स्वप्नपूर्तीसुद्धा बाप्पाच्याच आणि आईवडिलांच्या आशीर्वादामुळे झाली. बाप्पाला माहिती आहे मला काय द्यायचं ते, किती सुख किती दुःख द्यायची हे सगळं त्याला माहिती आहे. GANPATI BAPPA Morya.
Morya. GANPATI BAPPA Morya, Mangalmurti Morya. बाप्पांचं आगमन झालं आहे आणि सेलिब्रिटी बाप्पा या सेगमेंटमध्ये आपल्यासोबत भूषण आहे. भूषण, खूप खूप स्वागत आहे तुझं वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. एकंदरीत आपलं जुनं फर्निचरच्या वेळेस बोलणं झालं होतं की मी आईवडिलांसाठी पुण्यात घर घेतो आहे आणि मला वाटते बाप्पांनी तुझी ती इच्छा पूर्ण केली आणि तू बाप्पांना त्याच घरात आज विराजमान केलं आहे. तर काय भावना आहे तुझ्या सध्या?
खूप छान वाटतंय. मुळात बाप्पाचं आगमनच आमच्याकडे झालं ते जेव्हा मी घर घेतलं, कांदिवलीतलं घर, मुंबईतलं घर. कारण लहानपणापासूनची इच्छा होती की आपल्या घरीसुद्धा बाप्पाचं आगमन व्हावं, मूर्ती आपण आणावी आणि गणेशोत्सव साजरा करावा. पण आई म्हणाली होती, नाही नाही, तू जेव्हा स्वतःचं घर घेशील त्यावेळेला सुरू करूया आपण. आणि तेच केलं. कांदिवलीत मुंबईत एक आठ नऊ वर्ष आधी स्वतःचं घर घेतलं आणि तेव्हापासून सुरुवात झाली. पण त्यानंतर कायमची ही इच्छा होती की आपलं घर झालंय तसंच आईबाबांना त्यांच्या मनासारखं एक घर असावं. कारण कितीही म्हटलं तरी मुंबई पुणे येणं जाणं तर आहेच, पण चिंचवडला आम्ही आधी राहायचो, तेवढंच आवडीने मुंबईला यायला आईबाबांना आवडतं, पण तरी एक मनासारखं त्यांच्या मनासारखं घर, सगळ्या अम्युनिटीज व्यवस्थित त्यांना हव्या तशा असणारं एक घर असावं असं एक कायम वाटत होतं. आणि ते स्वप्न यावर्षी पूर्ण झालं म्हणून पुण्यात घर घेतलं. आणि आता विचार झाला मग त्या घरात तर बाप्पाचं आगमन झालंय, मग यावर्षी इकडे का नको, नवीन घर घेतलंय तर बाप्पालाही हे घर दाखवायला पाहिजे, कारण बाप्पामुळे हे कुठेतरी झालंय, हे स्वप्नपूर्तीसुद्धा बाप्पाच्याच आणि आईवडिलांच्या आशीर्वादामुळे झाले. तर मग यावर्षी गणेशोत्सव पुण्यात. <laughs>
कमाल. जसं की या घरात हे पहिलंच वर्ष आहे, पण साधारण किती वर्षांपासून गणपती बसतोय आणि काय आठवणी आहेत तुझ्या गणपतीच्या?
आठ नऊ वर्षच. जसं मी म्हटलं की लहानपणापासून एक आवड होती की कायम आम्ही गणपतीला गावी जायचो, पण आधी सोसायटीमधले गणपती जे असायचे ते व्हायचे. तर आपले जे वेगवेगळे काही नाटकं बसवा, सोसायटीचे प्रोग्राम असायचे, असं सगळ्या ह्याच्यात पार्टिसिपेट करायचो. आणि काही दिवस ते झाल्यानंतर गावी गौरी गणपतीला जायचो कोकणात. हा एक रुटीन कायम असायचा. आणि कोकणात असताना कायम वाटायचं की मामा जशी पूजा करतोय मस्त सोवळं नेसून आणि असं सगळं, ते आपल्यालाही करता यावी, आणि ते मिस व्हायचं. ते हळूहळू पूर्ण स्वप्न तेव्हाच झालं की लहानपणी ते एकदा तशी पूजा करायला मिळाली, पण घर घेतलं आणि त्यानंतर नित्य नियमितपणे बाप्पाचं आगमन झालं. त्यातून खूप स्पेशल पद्धतीने मूर्ती आणली जाते, कारण आई चिंचवडच्या घरी मूर्ती बनवायची आणि मग मूर्ती घेऊन ती मुंबईला यायची कांदिवलीला, तर त्या घरी स्थापना व्हायची आणि विसर्जन तिकडेच घरातच व्हायचं. तर त्यामुळे मला मूर्ती बाहेरनं आणणं हा प्रकारच माहिती नाही आहे, कारण घरीच आई व्यवस्थित ती मूर्ती बनवणार. आज आठ नऊ वर्ष आली की तीच मूर्ती बनवते, त्यामुळे त्या मूर्तींमध्ये सुद्धा इतकी सुधारणा झाली आहे की आम्हीच स्वतः बघताना, आधीचे फोटोज बघताना असं होतं की अरे तेव्हा वेगळी असायची, आज किती अजून एक्सपर्टीज झाल्यासारखं हे झालं. आणि तेव्हापासून रेग्युलरली ती सुरुवात झाली, इतकं की इंडस्ट्रीमधले वेग आमचे सगळे फ्रेंड्स सगळे सगळ्यांना तो आपला बाप्पा वाटण्याच्याच ह्यानी होते. पूजा, वैभव हे म्हणजे की हा आपला बाप्पा कधी येतो, या किती तारखेला आहेत, हे असं असायचं. बाकी पण माझे मुंबईतले फ्रेंड्स सगळे मिळून आणि एकत्र साजरा करायचो. त्यामुळे हे वर्ष थोडं वेगळं आहे, कारण की त्यांना मिस करतोय, सगळे येऊ शकले नाही आहेत, तरी माझे मुंबईहून काही फ्रेंड्स आलेत, बाकी काही काल येऊन गेले, त्यामुळे उत्साहात हा सुद्धा गणेशोत्सव इकडचा साजरा होतोय. जी लोक, जी नातेवाईक मित्रपरिवार पुण्यातला होता, जे कधी मुंबईत येऊ शकले नाहीत, ते यावर्षी पहिल्यांदा गणपतीला येत आहेत, त्यामुळे तोही एक वेगळाच आनंद आहे.
जसं की तू बोलला की लहानपणी कोकणात अ, गणपती उत्सव तुम्ही साजरा करायचे. कोकण आणि पुण्यात काय फरक जाणवतोय तुला गणेशोत्सवाचा?
दोन्ही गणेशोत्सव वेगवेगळे आहेत. इकडचा सुद्धा खूप मजा यायची तेव्हा. चिंचवडून आम्ही स्कूटरवर स्कूटरवरती यायचो, बाबा स्कूटर चालवायचं आणि मागे आई बसणार, समोर ती जी जागा असते त्याच्यात मी उभा राहणार आणि सगळे एक एक थांबून मंडळांना व्हिजिट करायचं, रात्रभर जागायचं, हे हा प्रकार असायचा. त्याचबरोबर जसा मोठा झालो तसा दहावीपासून, एक नववी दहावीपासून मी जिवंत देखावे हा प्रकार तेव्हा सुरू झाला होता, तर त्याच्यात पार्टिसिपेट करायचो. मग ते दहा दिवस, दहा अकरा दिवस कम्प्लिटली त्याच्यात असायचो आणि मस्त पैसे कमवायचो त्यावेळेला, कारण काय दर त्या जिवंत देखावा झाल्यानंतर दर दिवसाचे काही एक पैसे मिळायचे आणि ते भरपूर वाटायचे. मग छोटी छोटी नाटकं करून सोसायटीमध्ये जायचो, बक्षीस म्हणून हे पैसे असे पॉकेट मनी मिळायचे आणि त्या पॉकेट मनी पण मी तो साईडला ठेवून पोर्टफोलिओसाठी ते पैसे वापरलेत. असं सगळं एक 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 तो प्रवास तिकडे सुरू झाला. तर त्यामुळे या स्पेशल आठवणी पुण्यातल्या आहेत. कोकणातल्या एकदम वेगळ्या आठवणी आहेत तशाच, कारण काय इकडे जसं बऱ्याच वेळेला आपण वाजत गाजत जसं मूर्ती आपण जशी आणतो, कोकणात खूप वेगळ्या पद्धतीने वाजव. इकडे ढोल ताशांचं आहे तसं तिकडे झांजा वगैरे हे करून घरगुती पद्धतीने आणलं जायचं आणि ते सुद्धा खूप एक आकर्षण असायचं. त्याचबरोबर विसर्जनाची पद्धत तिकडे आवडायची. गौरी गणपती हे युजली, कारण काय जसं म्हटलं सोसायटी किंवा मंडळांच्या ह्याच्यात गौरी गणपती नसतो, नुसतं Ganpati most of the times असतो. तर गौरी गणपती हे गावी असायचे आणि ते सगळे आई जाऊन ते गौरीचं हे घेऊन येणार, त्यानंतर मग गौरीला सजवणं, या सगळ्या गोष्टी कोकणात बघितल्या जायच्या. त्यामुळे दोन्ही आपलंच आहे, पण मजा नक्कीच कोकणात जास्त यायची.
वा.
<laughs>
जसं की तू बोलला की जे बक्षीसचे पैसे मिळायचे ते तू साठवून पोर्टफोलिओ वगैरे तयार करायचा आणि आत्ता काही दिवसाआधीच घरात गणपती तुझा पिक्चर येऊन गेलाय. बाप्पांची साथ तुला करिअरच्या बाबतीत कशी लाभली आहे?
थ्रूआउट होती.
मला आठवतं, इव्हन सुरुवात मुंबईला गेल्यानंतर मी पहिल्यांदा लालबागच्या राजाला गेलो आणि तेव्हा एक फोटो विकत घेतला होता तिकडनं, ज्याची फ्रेम केली आणि तीच फ्रेम अजूनही माझ्याकडे आहे. त्यामुळे त्यानंतर मी असं फार की प्रत्येक ठिकाणी विसर्जन विसर्जन काय प्रत्येक ठिकाणी दर्शनाला जायलाच पाहिजे असं होत नाही. मंडळांना जसं आधी लहानपणी उत्साह असायचा तेवढा खऱ्या अर्थाने उत्साह राहिला नाहीये मंडळांना जाऊन you know गणपतीचं दर्शन घेण्यासाठी. पण घरगुती गणपतीला जायला खूप आवडतं, मित्रपरिवारांकडे जायला खूप आवडतं. तर हा एक काय म्हणतो हा हा कॉन्स्टंट राहिलेला आहे अनेक वर्षांपासूनचा. सो येस, घरात गणपती हा नक्कीच बाप्पाचाच आशीर्वाद आहे, कारण की इतक्या वर्षांपासूनचा हा प्रवास आहे आणि आत्ता बॅक टू बॅक जुनं फर्निचर झालं आणि लगेचच घरात गणपतीसुद्धा हिट झाला, प्रेक्षकांना इतका आवडला हा चित्रपट. त्यामुळे हे बाप्पाचे आशीर्वाद आहेत आणि इतकं प्रेम मिळतं या चित्रपटाला. अजूनही थिएटर्समध्ये आहे, तोच ओ टी टीवर सुद्धा अवेलेबल आहे आणि दोन्हीकडे तेवढाच पाहिला जातोय. जसं क्रिसमसमध्ये मला वाटतं क्रिसमस सेलिब्रेशन असतं आणि त्याबरोबर आपण क्रिसमस फिल्म्स बघतो त्यावेळेला, तसं कुठेतरी आता झालं की गणपती असताना एक बाप्पाची फिल्म बघायची तर त्याने बरेच जण घरात गणपती ओ टी टीवर बघतायत, ज्यांनी पाहिलाय ते परत परत बघतायत आणि जे साजरा करू शकले नाहीत किंवा बाहेरगावी आहेत, परदेशी आहेत, ज्यांच्या घरी बाप्पा आणू शकत नाहीयेत, हे सगळे मूवी बघून साजरा करतायत. त्यामुळे हा वेगळाच एक गणेशोत्सव पाहायला मिळतोय आणि त्याचा खूप आनंद आहे.
कमाल. बाप्पा म्हटलं की मोदक आले, तर तुला मोदक किती आवडतात आणि बनवता येतात का?
बनवायला बनवता येत नाही, ते वळणं थोडंसं आईकडनं शिकलोय, पण अख्खे जर मला बनवायला सांगितलं तर काहीही येणार नाही. मला वाटतं मी फक्त ते जे फेक मोदक असतात ना, म्हणजे मोदकांचा आकार देऊन काही <laughs> तसं वाला बनवू शकेन, पण उकडीचे मोदक इम्पॉसिबल आहेत. ते मी बघतो आणि त्याच्यात केवढा तो घाट घालायचा असतो सगळा, आणि आई खूप छान पद्धतीने ते करते. यावेळेस खूप छान मोदक बनवले, भरपूर मोदक बनवले. काल प्रत्येक गेस्ट जे येतील त्यांना उकडीचा मोदक मिळेलच अशी सोय तिने केली होती आणि मी खूप मदत केली तिला. जसं मूर्तीसाठीही मदत केली की लुडबुड केली नाही, कशात तिला त्रास दिला नाही, तशी मी खूप मदत केली त्रास न देता. नक्कीच मध्ये मध्ये माझं सुपरविजन होतं जे अनवॉन्टेड होतं की आई असं नको, आई ह्याचं टोक नाही आलं, आई हा असाच झाला <laughs> असं म्हणून तिला थोडासा त्रासही दिला. पण मला मोदक मला usually I don't like sweet, I don't have a sweet tooth, त्यामुळे फार गोड आवडत नाही.
आणि बॉडी पाहून आम्हाला वाटत पण नाही की तू जास्त गोड खात असशील.
खात असशील तर पण पण एक तेच आहे, बऱ्याच जणांना वाटतं की मी फिटनेससाठी म्हणून गोड खात नाही, तर मला गोड विशेष आवडतच नाही. पण तरीही कालपासून मी जवळजवळ मला वाटतं एक चार पाच मोदक तरी खूप खाल्ले, जे माझ्यासाठी लिमिटच्या बाहेर आहेत, कारण की मी एक पण मला फोर्स करावं लागतं की अरे जरा खा आणि मी एखादा मोदक खाईन. तर त्यामुळे आई चाट पडली की वा, आणि तिने ते मस्त माझ्यासाठी म्हणून असे कमी गोड केलं थोडं, सो खूपच आवडले आणि यावेळेस मस्त ताव मारलाय मोदकांवर.
कमाल. कमाल. अ, आत्ता बाप्पांना काय मागशील जर एक विश कंप्लीट करून घ्यायची असेल तर, आणि अ, पुढे कुठले कुठले प्रोजेक्ट्स पाईपलाईनमध्ये आहेत?
अ, बाप्पाकडे आत्तापर्यंत ब- अनेक वर्षांपासून, म्हणजे बाप्पाची जेव्हापासून मी म्हटलं मूर्ती घरी आणायला सुरुवात केली मी, तेव्हापासून काहीच मागितलं नाही आणि यावर्षीसुद्धा काही मागणार नाही. बाप्पाला माहिती आहे मला काय द्यायचं ते, किती सुख किती दुःख द्यायची हे सगळं त्याला माहिती आहे. त्यामुळे ते अगदी व्यवस्थित प्रमाणात तो ते देतो आणि तेच मला हवं आहे. सो त्याचे आशीर्वाद पाठीशी राहू दे. जी काही सुखदुःख आहेत ती पचवण्याची स्ट्रेंथ त्यांनी मला द्यावी एवढीच एक इच्छा. आणि आ- आगामी चित्रपट, आता दोन चित्रपट रेडी आहेत. तवई म्हणून एक माझा हिंदी चित्रपट येतोय, अ, महादेवांवरती थोडासा बेस्ड आहे तो, थोडं एक स्पिरिच्युअल ड्रामा आहे, सो तो येईल. आणि त्याचबरोबर पोर्ट्रेट म्हणून एक सिनेमा येईल ज्याच्यात श्रुती मराठे, अजिंक्य देव, मानसी कुलकर्णी असे आम्ही आहोत. अमोल शेडगे यांनी डिरेक्ट केली आहे ती फिल्म. अ, तवई निर्भय जरीवाला म्हणून आमचे डिरेक्टर आहेत, त्यांनी केली आहे. सो या दोन्ही फिल्म्स लवकर येतील. त्याचबरोबर तुरियमचं शूट चालू आहे, फायनल स्टेजला आहे, एक छोटं स्केड्यूल सुरू होईल. सो तुरियमसुद्धा लवकर रिलीज होईल. असे या तीन फिल्म्स पाईपलाईनमध्ये आहेत.
कमाल. प्रेक्षकांना काय शुभेच्छा देशील गणेशोत्सवाच्या?
अ, सगळ्यांना सगळ्यात आधी गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. अ, मस्त साजरा करा सण आणि सेफ राहा आणि इतरांची सुद्धा काळजी घ्या. कोणाला आपल्यामुळे त्रास होईल, कोणाला हानी अ, पोचेल अशी काही कामं करू नका. आणि बाकी काय सांगणार, GANPATI BAPPA MORYA.
MORYA.